उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरासह जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह आलेल्या या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. गेल्या 3 दिवसापासून जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावत आहे. या पावसामुळे वातावरणात प्रचंड बदल झाला असून प्रचंड उकाड्यापासून नागरिकांची सुटका झाली आहे. मात्र हा मान्सूनपूर्व आलेला पाऊस मुख्य मान्सूनवर दुष्परिणाम करू नये अशी प्रार्थना शेतकरी करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.